नमस्कार, तुम्ही दिवाळीच्या फराळामध्ये अगदी आवर्जून बनवाल गव्हाच्या पिठाची तिखट चंपाकळी. अगदी कमी वेळात पटकन होते, एकदम कुरकुरीत आणि चवीलाही खूप छान लागते. याआधी मी गोड चंपाकळीचा देखील व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तिखट चंपाकळी बनवण्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. यामध्ये एक चमचा ओवा घालूयात, चवीनुसार लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ, चंपाकळीला रंग छान येण्यासाठी हळद घालायची. मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या पिठामध्ये चार चमचे गरम केलेलं तेल घालायचं आणि तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल गरम असल्यामुळे पहिला चमच्याने याप्रमाणे तेल पिठामध्ये मिक्स करायचं. यानंतर हाताने याप्रमाणे तेल पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. यामुळे चंपाकळी एकदम कुरकुरीत होते. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालंय. आता पिठामध्ये याप्रमाणे थोडं थोडं पाणी मिक्स करत घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालंय. पीठ भिजण्यासाठी अर्धा तास झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं. अर्धा तासात पीठ छान भिजतं. गोळे बनवायच्या आधी याप्रमाणे कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. थोडा तेलाचा हात लावून मळली तरी चालेल. गोळे बनवताना पुरी बनवण्यासाठी गोळे बनवतो त्यापेक्षा छोटे गोळे बनवायचे, कारण चंपाकळीसाठी पारी एकदम पातळ लाटून घ्यायची असते. याप्रमाणे सर्व गोळे बनवून घ्यायचे. कणिक घट्ट असल्यामुळे लाटता वेळेस गोळीला पीठ किंवा तेल नाही लावले तरी चालते. चंपाकळीसाठी पारी एकदम पातळ लाटायची आणि गोल न लाटता अशी उभी लाटून घ्यायची, म्हणजे चंपाकळीचा आकार एकदम व्यवस्थित दिसतो. हे असे याप्रमाणे मधून कट करायचे. आता चिरणे किंवा चाकूने मधला भाग याप्रमाणे कट करून घ्यायचा आणि साईडचा भाग याप्रमाणे एकत्र करून चंपाकळीचा आकार तयार करायचा. साईडने असे व्यवस्थित पातळ होईल असे प्रेस करायचे. जास्त जाड ठेवायचे नाही, नाहीतर साईडने चंपाकळी तळता वेळेस कच्ची राहते. याप्रमाणे सर्व चंपाकळ्या बनवून घेतलेत. चंपाकळी बनवून तयार झालेत. आता या तळून घेऊयात.
champakali तळता वेळेस तेल गरम झाले की गॅस पूर्णपणे बारीक करायचा आणि champakali दोन्ही बाजूने एकसारखी पलटत राहायचं आणि तळून घ्यायची. champakali मोठ्या गॅसवरती तळली तर ती पटकन लाल होते आणि नंतर नरम देखील पडते. त्यामुळे चंपाकळीचा रंग छान येण्यासाठी, ती कुरकुरीत होण्यासाठी मंद आचेवरतीच तळायची, म्हणजे छान होते. चंपाकळीच्या मिळवलेल्या कडा काही वेळा कच्च्या राहतात, त्यामुळे चिमटा घेऊन दोन्ही साईडने champakali व्यवस्थित तळून घ्यायची किंवा कढईच्या साईडला घेऊन एक एक बाजू तळून घ्यायची. हा असा चंपाकळीला एकदम लाईट ब्राऊन कलर आला पाहिजे. याचप्रमाणे सर्व चंपाकळ्या तळून घ्यायच्या. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत चवीला एकदम मस्त तिखट champakali बनवून तयार होते. तुम्हीही नक्की बनवा आणि कमेंट्स करून सांगा माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.